गांजा विक्रीसाठी आलेल्या तिघा जणांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली आहे. अमित चौगुले, विनायक पाटील, सचिन बेडेकर अशी त्यांची नावं असून या संशयितांकडून 1.5 किलो गांजा, 2 दुचाकी आणि 3 मोबाईल हँडसेट असं सुमारे 1.75 लाख रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. लक्ष्मीपुरीचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल जाधव, हवालदार मंगेश माने, तानाजी दावणे, किशोर पवार, संदीप पाटील, देवा बल्लारी, अमित पाटील, अतुल पाटील यांच्या पथकाला लक्षतीर्थ वसाहतीत गांजा विक्रीसाठी काही तरुण आल्याची माहिती मिळाली. या पथकानं लक्षतीर्थ परिसरात छापा टाकून चंबुखडी इथल्या गणेश नगरात राहणाऱ्या अमित चौगुले, विनायक पाटील आणि सचिन बेडेकर या तरुणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे 120 ग्रॅम वजनाचा गांजा सापडला. त्यानंतर अमित चौगुले याच्या घराची झडती घेतली. त्यावेळी त्याच्या घरात आणखी 1 किलो 330 ग्रॅम वजनाचा गांजा सापडला. ही कारवाई बुधवारी पहाटे लक्ष्मीपुरी पोलिसांनी केली. या कारवाईत 2 दुचाकी आणि 3 मोबाईल असं सुमारे 1.75 लाख रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय.